हे पावलाय देव मला मल्हारी, हे हे पावलाय देव मला मल्हारी. अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली कर.
साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज आपण चाललोय अलिबागला शीतलादेवी मंदिरच्या इकडे आणि तिकडून जाऊन आल्यावर आपण जेजुरीला जाणार आहोत. तर या ब्लॉगमध्ये एन्जॉयमेंट असणारच आहे, पण तुम्हाला कपलची मजा मस्ती पण पाहायला भेटणार आहे आणि आपली पूर्ण फॅमिली असणार आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान.
ए बच्चा वालडी, कसं काय? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय बोला बरं आपल्या मंडळीला. हे काय दोघं काय बोलणार नाही, पण मला बोलायचं आहे तुमच्याशी. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण जेजूरला जाऊन तर धमाल मस्ती तर वेगळीच असणार आहे, कारण की दादाचं आणि वहिनीचं नवीन नवीन लग्न झाले, तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही अगोदरचे ब्लॉग नक्कीच पाहिले असतील, तर तिकडे तुम्हाला खरंच खूप धमाल मस्ती पाहायला भेटणार आहे. आणि आपण आता CNG भरतोय, तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगला मी बोललोच होतो. आणि एक गाडी पुढे गेले आणि आपण आता अटल सेतूवरून जाणार आहोत, कारण की अटल सेतूचा रस्ता आपल्याला जवळ पडतोय. तर त्यामुळे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी अटल सेतू दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला प्रवासाला सुरुवात करूया.
1 hour later.
हे बघा मित्रांनो, आता अटल सेतू चालू झालेला आहे. आता फक्त तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो, कारण की आता बाहेरचे व्ह्यू खूप छान असे आहेत आणि तुम्हाला बघायला पण खूप भारी वाटणार आहे. तर बाहेरचे व्ह्यू पाहा फक्त. पण स्काय खूप छान वाटते मित्रांनो पाहायला. आणि तुम्ही तर व्ह्यू एन्जॉय करतच असाल, खूप भारी असा व्ह्यू आहे माझा. खूप छान असा आपल्याला अटल सेतू पाहायला भेटला. आणि हे बघा, अर्धी मंडळी आपली या गाडीमध्ये आहे. आणि पप्पा इकडे बसले. अटल सेतू कसं वाटलं तुम्हाला? काय बोलाल अटल सेतू बद्दल?
नंबर 1 सेतू आहे.
मित्रांनो, खूप छान असा नाश्ता करून आपण आता अलिबागला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही व्ह्यू पाहू शकता, किती छान वाटते, किती भारी वाटते. हे आहे शीतला देवी मंदिर. आपण आता तिकडेच जाणार आहोत आणि इकडे एक बायांचं स्थान आहे, तिकडे जाणार आहोत. पहिली गोष्ट आपण दर्शन करून घेऊया. हे बघा मित्रांनो, खूप छान असं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. खूप भारी असं मंदिर आहे आणि आपण आता मान पण घेऊन आलेलो आहोत. हे बघा, चला दर्शन करून घेऊया. खूप छान असं दर्शन झालं, खूप भारी वाईब होती मित्रांनो. अंगाला खरं तर शारे आले होते आतमध्ये गेल्या गेल्या. तर कधी अलिबागला आले तर नक्की या मंदिरला व्हिजिट करा. आता आपण चाललोय बायांच्या स्थानावर, तर चला तिकडे जाऊया. 5 मिनिटाच्या अंतरावरच बायांचं स्थान आहे, आपण तिकडे जाणार आहोत पाय पडायसाठी. तर चला तिकडेच जाऊया. हे बघा मित्रांनो, सात बायांचं स्थान आहे इकडे. आणि आता दादाने खूप छान अशी रांगोळी काढायला घेतली. हे बघा,
आतमची कुशल.
हे बघा मित्रांनो, खूप छान अशी इकडे रांगोळी काढलेली आहे आणि इकडे पण आता खूप छान अशी रांगोळी काढायला घेतलेली आहे.
बघा मित्रांनो, आता मान पोचवायला घेतलाय बायांना आणि मानासाठी लाया देतात बायांसाठी पहिली गोष्ट तर, आणि द्राक्ष देतात. हे आवडतं फळ म्हणजे द्राक्ष. आता द्राक्षाचा सीझन नाही म्हणून आपण आता केली आणि दुधाचा मान देत आहोत. खूप छान असं बघा.
वटील सामान ठेवा, वटील सामान ठेवा.
बघा मित्रांनो, खूप छान प्रकारे आता मान पोचवायला घेतलाय सात बायांना आणि गवली दादाला. आणि इकडे आपली पूर्ण फॅमिली आहे.
पाणी, दूध, पाणी.
उदो उदो. मित्रांनो, खूप छान असं दर्शन झालेलं आहे, खूप भारी असं दर्शन झालेलं आहे. आणि आपण आता आलेलो आहोत. पप्पा आपल्याला स्पॉट सांगणार आहे. पप्पा, हा स्पॉट कुठे आहे?
हा स्पॉट आहे रेवदंडाला. रेवदंडवरून 5 किलोमीटर शीतलादेवीचं मंदिर आहे आणि शीतलादेवी मंदिराच्या बाजूलाच हे आयाबाईचं मोठ्या बाईचं मंदिर आहे. तुम्ही नक्की विजिट करा इथे.
मला लोकेशन मी डिस्क्रिप्शन चेक करायचं विसरू नका. आणि मित्रांनो, आमचं खूप छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करणार आहोत. तर ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा, कारण की या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती दिसणार आहे. मित्रांनो, आपलं दर्शन खूप छान प्रकारे झालेलं आहे आणि आपण आता सुरुची वाड्यामध्ये आलो आहे, कारण की जेवायचं पण आहे आपल्याला, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता इकडे तोप पण आहे खूप छान असा आणि वाड्याला वाईब येते छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासारखी. तर खूप छान वाटते पाहायसाठी. आणि मला असं वाटते की मी हा वाडा पहिला पण पाहिला आहे, मी पहिला पण व्हिजिट केला आहे मला असं वाटते. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा सेटअप आहे जेवायचा. तुम्ही पाहू शकता किती भारी वाटते बघायसाठीच, किती भारी वाटते वाडा बघा. इकडे तुळस बघा, खूप छान अशी तुळस पण आहे. सगळे ट्रेडिशनल गोष्टी आहेत. इकडे एक ट्रेडिशनल गोष्ट आहे आणि इकडे पण जुन्या काळातल्या भांड्या ठेवल्या आहेत आपल्या, इकडे पण आहेत. किती मोठा डोर आहे ना, किती भारी वाटते पाहायसाठी.
चला आतमध्ये ट्रेडिशनल भांडा बिंडा ठेवल्यात आपले. हे बघा मित्रांनो, खूप छान असे आपले तंदुरी लॉलीपॉप आलेले आहेत. मी तुम्हाला जेवण भेटतो मित्रांनो, कारण की मला पण खूप भूक लागली, कारण की खूप छान असे तंदुरी लॉलीपॉप आले आहेत आपले. मित्रांनो, व्हेजवाल्यांचं वेगळं जेवण चालू आहे आणि नॉनव्हेजवाले आम्ही वेगळी बसलेलो आहोत, कारण की आज आमचा उपवास नाही आहे, पहिली गोष्ट तर तेच आहे. आणि आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे व्हेज जेवण जात नाही, त्यामुळे आम्ही आता नॉनव्हेज खायला बसलो. मित्रांनो, जेवण आलेलं आहे, खूप छान असं जेवण आहे. मस्तपैकी चिकन कढी आहे आणि तंदूर रोटी आहे आणि नानीने थाली मागवली खूप छान अशी बघा, फिश थाली मागवलेली आहे.
फिश थाली.
आणि हे बघा इकडे सोनकढी पण आहे, खूप छान अशी. चला मी आता तुम्हाला जेवण भेटतो, कारण की मला खूप भूक लागले आणि जेवून मी झोपणार आहे खूप छान असं, कारण की माझी झोप पूर्ण नाही झाली आहे. हे बघा मित्रांनो, इकडे चपात्या बनवायला घेतलेत ना, उकळीचे मोदक पण आहेत बघा इकडे, खूप छान असे मोदक बघून मोदक खायची इच्छा झाली मित्रांनो. काय मम्मी काय विचार आहे, पण आता जेवलो नको त्याच्यावर. रोट्या पण केलेत बघा इकडे, खूप छान असे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in
so मंडळी, आपण फायनली आता पोचलेलो आहोत जेजुरीला आणि आपण आता वीर एक्झिक्युटिव्हला थांबलेलो आहोत आणि रूम घेतलेले आहेत, 5 रूम घेतलेले आहेत. प्रत्येक कपलला एक एक रूम घेतला आहे आणि आम्हाला मुलांसाठी पण एक रूम घेतलेला आहे. आपण आता जेजुरीच्या जवळच आहोत आणि आपण थोडासा लांब रूम घेतला आहे, कारण की नंतर आपल्याला जायला तिकडे त्रास नाही झाला पाहिजे. सकाळ सकाळी आपण जाणार आहोत दर्शनाला मस्तपैकी. तर हा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे.
The next day.
तर मंडळी, आपण रेडी झालेलो आहोत, सगळी जण रेडी झालेले आहेत. हे बघा, आता आपण चाललोय दर्शनाला. चला दर्शन करूया आता. येळकोट येळकोट, जय मल्हार,
जय मल्हार सदानंदाचा.
येळकोट. तर मंडळी, फायनली आपण आता मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि आता लवकरच दर्शनाला जाणार आहोत. पण इकडे बघा आता गजरेवाला आलाय, गजरेवाला, गजरे.
चला सगळ्या जणी कशा पिन आणले.
काय रे, आंघोळ केली का नाही तुम्ही? नक्की ना?
हा का? गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, बाप्पाचं दर्शन करून घेतलेलं आहे आपण आणि आता भंडारा घ्यायला घेतला आपण, कारण की आपल्याला आता भंडारा खूप उचलायचा आहे. काय वहिनी साहेब, वरपर्यंत का खालपर? 5 पावले
वरपर्यंत.
वरपर्यंत. हा वरपर्यंत.
हे चल चल, बस बस.
चला
नको आणि फोटोवाला नाही.
चला, येळकोट येळकोट, जय मल्हार. चला लास्ट पर्यंत डिमांड पक्की भारी आहे. चला,
हे बाई, हे पायरीपर्यंत.
जय मल्हार,
जय मल्हार.
जय मल्हार. दमले काय तुम्ही? दमले नाही?
ज्येष्ठ नागरिक आहेत थोडीफार.
ज्येष्ठ नागरिकांनी सोडला. थोड्याच वेळात आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर मला माहीत नाही कॅमेरा अलाउड आहे का नाही, बघूया क्लिप्स काढायला भेटतात का नाही, नाहीतर तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवायचा प्रयत्न करेन. हे बघा मित्रांनो, मंदिर आतमधून दाखवायला भेटेल का मला माहीत नाही, पण तुम्हाला मी बाहेरून नक्कीच दाखवू शकतो. इकडे अलाउड नाही आहे, तुम्ही पाहू शकता कॅमेरा अलाउड नाही आहे. आतमध्ये मला जमणार नाही एखादे, मला असं वाटते. तर ठीक आहे, चला. तुम्ही इकडून मंदिर पाहू शकता, किती छान वाटते, किती भारी वाटते पायासाठी. आणि पूर्ण गड तुम्ही पाहू शकता किती भारी वाटतोय पायासाठी. बघा, येळकोट येळकोट, जय मल्हार. नमो पार्वती पदे हर हर महादेव. येळकोट, जय मल्हार. मित्रांनो, आता आरती पण चालू झाली आहे, तुम्हाला ऐकायला येतच असेल. आणि आपलं दर्शन पण खूप छान प्रकारे झाले. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो, व्ह्यू दाखवतो, व्ह्यू. गड तर आहेच भारी, तुम्ही बघू शकता. बॅकग्राऊंड माझं किती छान वाटते पाहायसाठी आणि व्ह्यू पण तुम्ही पाहू शकता किती भारी वाटतोय पाहायसाठी. हे बघा, पूर्ण जेजुरी दिसते, पूर्ण जेजुरी. येळकोट येळकोट, जय मल्हार, एक नंबर. मित्रांनो, आजकाल उन्हाचं क्लायमेट खूप आहे, त्याच्यामुळे बघा खूप छान असा मंडप बनवलेला आहे सावलीसाठी. आणि मंदिर तर तुम्ही पाहू शकता किती छान आहे. चला, आता आपलं खूप छान प्रकारे आता दर्शन तर झालेलं आहे आणि आता आपण खालीच जाणार थोड्याच वेळात. आणि आता फोटोशूट चालू आहे, त्यामुळे आपण थांबलो आहोत. येळकोट येळकोट, सदानंदाचा कडेपठार महाराज की एअरकोड एलकोड सदानंदाचा. मित्रांनो, खूप सारे फोटो पण काढलेत आणि खूप सारा भंडारा पण उडवला. तर चला आता जाऊया, खाली जाऊया, नाश्ता करूया, कारण की खूप भूक लागले आणि सकाळी आपण 5 वाजता उठलोय, त्यामुळे आपण चला आता खाली जाऊया आणि काहीतरी खाऊन घेऊया.
मोत्याचा, अरे माणिक मोत्याचा दिवा लावती लोण्याचा, अरे माणिक मोत्याचा दिवा लावती लोण्याचा, अरे आदि माया शक्ती तुझी भक्तावर छाया, अरे भक्तावर छाया, आले आशीर्वाद दिया गे अरे दासावर छाया. गडावरचा राजा मार्तंड भैरवनाथ भक्तांना वारी या बालगोपाल वार दिला कसं. आज या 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 गड या गड जेजुरीचा देवा, अरे जागरणाला या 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 या, आज या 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 पाल पेंबरच्या देवा जागरणाला या या या. सवक भरला या भंडाऱ्याचा देवाला गड जेजुरीचा, तुणी भंडार वागड जेजुरीचा देवा जागरणाला या या या. आज या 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 पाल पेंबरच्या देवा जागरणाला या या या. पाच उस देवा सात कडकणी, गदाला माळ देवा लावू प्रेमानी, कोणी दर्शन घ्या गड जेजुरीच्या देवा जागरणाला या या. आणि येलकोड येलकोड जय मल्हार, ओ जेजुरीचा खंडेराया जागरणाला या या. अरे वाईच्या तो गणराया जागरणाला या या रे, अरे बोला रे तुम्ही बोला आडचा राणीला, अरे खंडवा हो देवाला मल्हारी रायाला, खंडवा हो देवाला मल्हारी रायाला, अरे मल्हारी मल्हारी भक्ताचा तू कैवारी, आव गळगाली तो भंडारी देव मल्हारी, मल्हारी मार्तने जय मल्हार, मल्हारी मार्तने जय मल्हार. अरे सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, अव खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागले बा नाही तुला, या बा खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागले बा नाही तुला. पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला, गणपतीच्या शारदाला व गणपतीच्या शारदाला, आव तुम्ही पण लग्नाला लागली, हळद लागले बा नाही तुला. आव खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागले बा नाही तुला. अरे दुसरं.
पत्र भैरवाला याव भैरवाच्या जोगसरीला आव सारे लग्नाला लागले आज लागले बाणाची सदानंदाचा येलकोट येलकोट मार्तंड भैरवनाथाच्या.
बघा किती छान अशी मिसल आहे आणि आपला नाश्ता खूप भारी होणार आहे मित्रांनो. बघा खूप काही व्हरायटी आहे त्याच्यात. मिसल याला बोलतात मित्रांनो, मिसल याला बोलतात. पुणे बोलले तर मिसलसाठी स्पेशलच.
पुन्हा पुन्हा मिसळचं माहेर घर.
बघा पुणे बोलले तर मिसल स्पेशलच.
1 hour later.
मित्रांनो आमचा नाश्ता खूप छान प्रकारे झाला आणि आता आम्ही चेकआउट केलेला आहे, कारण की आपल्याला आता झाडाखाली जेवण बनवायला बसायचं आहे. तर खूप धमाल असणार आहे, ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा, कारण की झाडाखालचं जेवण खायची मजाच वेगळी असते, चुलीवरचं जेवण खायची मजाच वेगळी असते. तर तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. आणि आता सर्वांनी बॅग भरायला घेतलेत. मित्रांनो झोप पुरी नाही झाली माझी, तेव्हा मी आता जरा वेळा आराम करायला बसलो आहे एकदम मस्तपैकी झाडाच्या खाली. आणि इकडे मुलं गेम खेळतायत आणि आता जेवणाची तयारी करायला घेतली. डोकं असं जड झालं ना मित्रांनो, कारण की झोप पूर्ण नाही झाली. पण दर्शन एक नंबर झाला, नाश्ता पण एक नंबर होता, कडक नाश्ता होता. आणि आता जेवण बनवायला घेतलंय बघा, सगळी तयारी करून ठेवली जेवणाची. इकडे इकडे वहिनी साहेब बघा कामं करतात, कुऱ्या आणायला गेलेले वहिनी साहेब. आणि हे बघा मम्मी सण पण तिकडेच आहेत सगळीजण, आग लावायला घेतले त्यांनी जेवण बनवायसाठी.
हो, मटण बघा. <laughs> बघा काय जेवण पण घेतले. आणि ही सगळी मंडळी झोपले फक्त. आमचे ब्लॉगर झोपलेत, मी थोडा ब्लॉगिंग करायला चाललोय. आणि इथे बघा स्लॅबचं काम चालू आहे. हो, आणि ब्लॉगर झोपला आहे म्हणून थोडं आम्ही ब्लॉगिंग चालू केले. आणि बघा कसं वातावरण आहे. हो.
मित्रांनो इकडे जेवणाचं काम एकदम जोरात चालू आहे. आम्ही तर झोपा काढतोय. हे बघा इकडे चाचू झोपलेत आणि आतमध्ये प्रतीक दादा झोपलाय. आम्ही झोपा काढतोय, दुसरं काय नाही. पण इकडे बघा मिलिंद दादा खूप छान असं चिकन मॅरिनेट करायला घेतलंय, खूप भारी असं. आणि मम्मी इकडे लसूण साफ करते. आणि बघा इकडे इकडे काय ठेवले, इकडे मटण ठेवले आहे.
मटन.
हे बघा इकडे मटण ठेवलेलं आहे. आपल्याला वरती चाप दिसलेला आहे आणि लसूण पण दिसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असं मटण आहे, सुगंध इथपर्यंत येतोय. इकडे काय ठेवलं आत्या? इकडे भात ठेवला आहे, एक नंबर कडक.
हे बघा मित्रांनो, इकडे बावडी बघा किती मोठी बावडी आहे. आणि इकडेच बाजूला खूप छान असा आंब्याचा बाग आहे, पण तिकडे काका बसलेले आहेत म्हणून आपण आंबे घेऊन नाही शकत. पण आम्हाला एक आंबा भेटलेला आहे, एक आंबा, तो पण कच्चा आंबा आहे. जेवण व्हायला थोडा टाईम लागेल, कारण की चुलीचं जेवण व्हायला टाईमच जातो मित्रांनो. मित्रांनो बॅकग्राऊंडला गाणी चालू आहेत, ते गाणी जरा इग्नोर करा, कारण की कॉपीराईटचा इश्यू होऊ शकतो, त्यामुळे मला जास्त बोलायला भेटत नाही. छान, खूप छान. वणी साहेब, पाणी आला का नाही तोंडाला?
काय मास आला आला.
आला आला. आणि इकडे मटण पण आपलं रेडी झालेलं आहे. हे बघा मटण रेडी झालेलं आहे आपलं, पण रेडी झालेलं आहे. हे बघा आपला भात पण रेडी झालेला आहे. हे बघा मित्रांनो, आता पूर्ण फॅमिली आता जेवायला बसलेली आहे. आणि मित्रांनो आपलं जेवण पण खूप छान प्रकारे झालेलं आहे. चला मी पण जेवतो मित्रांनो, मला पण खूप भूक लागले, तुम्हाला मी जेवण भेटतो.
1 hour later.
मित्रांनो मी आता थोडा फ्रेश झालोय आणि आम्ही आता फूड मॉलमध्ये थांबलोय, कारण की आता थोडं काहीतरी खाऊन घेतो, फ्रेश होऊन काहीतरी थोडं खाऊन घेऊया. भूक पण लागले आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 7. आणि हे बघा पूर्ण फॅमिली इकडे बसलेली आहे आपली, आणि पप्पा पण आता काहीतरी स्नॅक्स आणायला गेलेत. चला एन्जॉय करूया. आणि गणेश पिझ्झा खातो इकडे. झोप झाली का गाडीमध्ये?
अरे जरा व्हिडिओ बघा लागेल. काय आता आता येणारच नाही बघा. अरे देवा, मजा असं नाही यायचं गिऱ्हाईक करू मरे.
आईस्क्रीम डोक्यात पडलं.
3 hours later.
तर मित्रांनो, 3 तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहोत हिल व्हील हॉटेलला. फॅमिली रेस्टॉरंट आहे. चला आता तुम्हाला दाखवतो, कारण की आम्ही बहुतेक म्हणजे प्रत्येक टायमिंगला नाही पण काही टाईमला आम्ही आलो प्रवास करून भाईंदरमध्ये घुसत असल्यावेळी तर आम्ही हिलविललाच थांबतो, कारण की इकडचं फूड खूप छान आहे, खूप भारी फूड आहे. आपण आता हिलविलमध्ये खूप छान प्रकारचं आपण जेवणार आहोत. खूप भूक लागलेली आहे आणि आपण 3 तासाचा कंटिन्यू प्रवास केल्यामुळे भूक तर वाढलीच आहे अजून. दुपारचं जेवण पण खूप छान होतं, आत्ताचं जेवण पण खूप भारी होणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, या मासलीचं नाव काय आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप मोठी मासली आहे. जेवून घेऊया आता, पूर्ण फॅमिली दाखवतो तुम्हाला. सर्वजण बसले तिकडे. कसं काय मंडळी, दमले का सगळे? काय
हो, भरपूर दमलो, पाय दुखतात.
काय वहिनी साहेब, तर काय क्रीम. मित्रांनो, हे पहा, मस्तपैकी आपला लॉलीपॉप आलेला आहे, मस्तपैकी भुजिंग आलेलं आहे आणि आता सर्व काही सर्व करायला घेतलंय.
A few minutes later.
मित्रांनो, मी तुम्हाला जेवणाचं काही दाखवू शकलो नाही, कारण की जेवणच एवढं भारी होतं का तुम्हाला काहीच दाखवू शकलो नाही. पण समजून घ्या, दुसरं काही नाही. आणि आता ब्लॉग मला एंड करायचा आहे, त्यामुळे मी आता ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असंच युनिक युनिक कॉन्टेंट येत राहणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग नक्कीच शेअर करा. Bye bye.